नमस्कार. अजून एक बघण्यासारखी बाब म्हणजे देशी गिर गाई किंवा देशी आपल्या खिलार गाई ज्या आता खरंच नामशेष होत चालल्या आहेत, त्या गायी ह्यांनी एवढ्या व्यवस्थितपणे सांभाळल्या आहेत. तर ह्या गायी सांभाळण्यात आणि त्यांच्या पूर्ण गायीच्या व्हरायटी ब्रीड कोणत्या कोणत्या आहेत ते विचारूया आपण. आता किती गायी सांभाळलेल्या आहेत?
आपल्याकडे एक 7-8 गाय आहेत बरं का.
हम्म.
त्याच्यामध्ये खिलारच्या एक 5 गाय आहेत आणि गिरच्या 2 आहेत आणि बारकी बच्चे 2-3 आहेत आपल्याकडे.
हम्म, हम्म. बर.
तर ह्याचा आपला मेन सांभाळण्याचा हेतू आहे की ह्याचं शेण आणि गोमूत्र ह्याच्याद्वारे आपण biogas स्लरी बनवतोय आणि ती स्लरी आपली साधारण प्रत्येक 10 ते 12 दिवसाला प्रत्येक झाडाला 2 ते 3 लिटर देतोय.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामुळं आपल्याला जे जीवाणूंचे वगैरे रिझल्ट मिळतात ते उत्कृष्ट मिळतात.
हम्म.
ते आमचं मागच्या जवळपास 15 वर्षापासून हे सातत्यानं काम चालू आहे.
हम्म. बर.
फक्त त्याच्यामध्ये नवीन नवीन काय ॲड झाले, आधुनिकता आली आहे, ती त्या पद्धतीने आपण ती केलेल्या आहेत गोष्टी.
हम्म. गायींचं आता ह्या दुधाचं काय करताय एवढ्या गायी आहेत तर?
हे जर ते आपण काय गोकृपाला वापरतोय, काय भाकड पण गाय आहेत असं पण आहे.
हम्म. हम्म. भाकड गाई कशासाठी सांभाळल्या?
म्हणजे आपल्याला शेण आणि गोमूत्र आपला मेन जे हेतू आहे ना तो तोच आहे.
हम्म, हम्म.
त्याने भले आपल्याला दूध मिळू द्या अगर नाही मिळू द्या, पण शेण आणि गोमूत्र आपल्याला मिळालं ना अगदी भरपूर.
हम्म. आजकाल लोक भाकड गाई सांभाळत नाहीत किंवा म्हणजे त्याचा वेगळाच उपयोग होतोय, तर तुम्ही त्या सांभाळलेल्या आहेत, त्याचे थोडं तुम्हाला असं वाटतं का की ह्या पुण्याच्या गोष्टी आहेत?
नाही, हे खरं तर बरं का, ही शेतकऱ्यांची खरी लक्ष्मी आहे.
हा हा.
हे जर प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी आपल्या खिलार किंवा हे गाय आहेत ना, पाहिजे एक तर गाय पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही हे संगोपन करा, ते एक आपली संस्कृती आहे, आध्यात्मिकता या गोष्टी आहेत त्या.
हम्म.
आणि हे जर शेण आणि गोमूत्रांची स्लरी बनते ना, हे सतत जर तुम्ही वापरत राहिला तर ते खूप उत्कृष्ट रिझल्ट मिळतात त्याचे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि आप जे लोक बरेच म्हणतात ना आम्हाला हे जैविक आम्ही वापरतोय, प्रॉडक्ट वापरतोय, पण त्याचे रिझल्ट मिळत नाही.
हम्म. हम्म.
तर ते रिझल्ट तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीनं हे मटेरियल जितकं जाईल तेवढे रिझल्ट तुम्हाला अजून चांगले मिळतील.
हम्म. बदक पण सांभाळलेले आहेत आपण. बदक कशासाठी सांभाळलेले होते?
बदक कसं होतंय, जे काय आता गवत वगैरे असते बागेत किंवा आपल्या घराभोवती, तर ते विंचू किंवा जे साप वगैरे फिरतात, ते लहान पिल्ले वगैरे ते खातंय आणि थोडं दिसायला शोला पण चांगला आहे.
हम्म. हम्म, हम्म. बर बर.
हम्म.
आपण आता एकदा गोट्यामधून जाऊया आणि ते गोट्यामधून त्यांनी स्लरीचं कसं बनवलेलं आहे ते डायरेक्ट गोट्यामधील जे आपलं शेण निघतंय ते डायरेक्ट तुम्ही स्लरीमध्ये टाकता की ते धुल्यानंतर पाठवता?
हम्म. हम्म. नाही, गोट्यात जे गोळा झालेला आहे ते गोळा करून आपण स्लरीत नेऊन टाकतोय. आणि बाकी गोटा धुतलेलं जे आहे ते धुतलेलं आणि जे गोमूत्र आहे ते पण एका ठिकाणी कलेक्ट होतंय ते सगळं.
बर. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
ह्या गाड्याद्वारे आपण हे शेण सगळं गोळा करून स्लरीच्या ह्याच्यामध्ये टाकतोय.
हम्म, हम्म. रोज जनावर धुली जातात का? आता पण स्वच्छता केली?
हे रोज गोटा आणि जनावर सगळे धुतली जातात
हम्म.
आणि ते सगळं गोमूत्र गोटा धुतलेलं सगळं कलेक्ट होतंय या चारीतून तिकडं ह्याच्यामध्ये जातंय.
हम्म. हम्म, हम्म.
अच्छा, इथून इकडे जातं स्लरीला.
इथं ह्या एक छोटा पण जाळी बसवलेली आहे. इथं काडी कचरा अडकतोय.
हम्म.
इथून इकडं पाईप टाकलेली आहे.
हम्म.
या पाईपद्वारे इथं गोमूत्र आणि गोठा धुतलेलं सगळं येतंय.
हम्म.
शेण फक्त आणून टाकलं जाते.
हम्म.
ह्याच्यामध्ये एक मोटर आहे, तर ती मोटर आपण चालू केली तर ती सगळं शेण वगैरे सगळे मिक्स होते व्यवस्थित आणि शेण मिक्स होऊन बायोगॅसमध्ये जाते शेण पलीकडे त्या बायोगॅसमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
त्या बायोगॅसमधून परत ते त्या आपण जे साठवायला जी टँक केलेली आहे त्या टँकमध्ये येऊन पडते.
सुरू करा. हम्म.
आणि त्या टँकमध्ये परत त्याच्यात एक मोटर आहे, त्या मोटरद्वारे ते ढवळलं जाते.
हम्म. हम्म.
तासाला एक 10 मिनिटात आपण त्याला टायमिंग दिले.
बर.
हवेतला ऑक्सिजन त्याच्यात डिझॉल्व केला जातोय.
बर.
आणि दुसरं म्हणजे ती स्लरी जी आपली 1000 लिटर टाकी आहे त्याला भरायला पण त्याचा उपयोग होतोय.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने सिस्टीम म्हणजे आता आधुनिक झाली आहे. पूर्वी साध्या पद्धतीने होतं.
हम्म. हम्म.
जसं जसं नवीन नवीन हे व्हायला लागले तसं त्याच्यामध्ये आधुनिकता आलेली आहे.
हे जे पाठीमागची बॅग आहे ती कशासाठी बसवलेली आहे?
ती पण बायोगॅसचीच आहे.
हम्म.
तर त्याच्यामध्ये पण ते 2.5 घन मीटरचं आहे.
हम्म.
ते पण आपण biogas म्हणून वापरतोय.
बर.
आणि हे इकडं आपलं 4 घन मीटरचा प्लांट आहे.
आता याच्यातला घरातला गॅस जो आहे तो सगळा इथूनच वापरला जातो का?
इथूनच वापरला जातोय. अगदी चांगल्या पद्धतीनं भरपूर गॅस मिळतोय आपल्याला.
हम्म, हम्म. इथं मग आता आठवड्याला किती लिटर इकडं निघतं गोबर गॅसची स्लरी?
हे साधारण 12 दिवसात आपल्याला पूर्ण गच्च भरतं ते.
बर.
म्हणजे साधारण 8000 लिटर ते 7000 लिटर आपल्याला स्लरी भेटते जात ना 12 दिवसाला.
हम्म, हम्म.
तर तेवढी आपण एकदाच एक दिवशीच खाली करतो सगळं, परत 12 दिवसापर्यंत साठत राहते.
बर बर. बर. हम्म. आता हे मिक्स करण्याचा काय फायदा आहे? इकडं पण तुम्ही एक मड पंप बसवला आहे, तिकडं पण आहे.
ह्याच्यामध्ये काय होतं, शेण जे आपलं टाकलं जाते ते शेण आणि जे गोटात धुतलेलं पाणी येतं ते एकत्र मिसळून रबडी तयार केली जाते.
हम्म. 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 हम्म.
आणि ते रबडी इथं आपल्याला ते ढवळ पण जाते आणि मग बाकी तिकडे टाकायला जाते.
हम्म. हम्म.
म्हणजे हातानं रबडी करायची आवश्यकता नाही.
बर बर बर.
आणि नंतर मग तिकडे जाते त्या टँकमध्ये.
यात किती दिवसानंतर म्हणजे ह्यात ज्यावेळेस शेण पडतं, हे जे पडतं ते इकडं किती दिवसानंतर निघतं?
आता हे कसं होतं, हे टाकीत तळाला जाते आणि त्याच्यामध्ये जे वरती आलेलं आहे ते साधारण इकडे येऊन पडते.
हम्म. बर बर.
आपण ज्यावेळी टाकतो त्याच वेळी ती बाहेर पडते, पण ते ॲक्च्युली गॅस निघून ती वरती आलेलं असते.
बर.
म्हणजे साधारण मला वाटते 5-7 दिवसा प्रोसेस नंतर ती बाहेर पडलेलं असते.
हम्म, हम्म. बर बर. आणि आता ही टँक किती लिटरची आहे टोटल?
ही आहे 8000 लिटरची आहे.
बर.
त्या ह्याच्यापर्यंत 8000 लिटर बसते.
हे जे आता हा जो टँक ठेवलाय, हा ड्रम हा कशात ठेवलेला आहे?
ह्याच्यामध्ये ते तुम्हाला बोलले ना, मोलेसेस आहे त्याच्यामध्ये, ते लिक्विड मोलेसेस आहे, ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतोय.
हा, लिक्विड मोलासेस. हम्म, हम्म.
आपण स्लरी जो गूळ टाकतोय तर ते मोलेसेस वापरले आपण.
हा. याच्यामुळे बॅक्टेरिया डेव्हलप होण्याचं काम होतं.
बॅक्टेरिया डेव्हलप होते.
हम्म, हम्म. इथून इकडे भरून इथं पंप कितीचा बसवलेला आहे? मड पंप हा?
हा 3 HP 3 पेजचा आहे.
हम्म.
ह्याच्याद्वारे ढवळायचं काम आणि तुम्हाला पाहिजे असेल तर हे टाकी भरायचं काम, दोन्ही कामं होऊ शकतात आपली.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. ढवळल्यानंतर अजून म्हणजे जास्त काय फायदे होते कंटिन्यू ढवळल्यानंतर?
तर जे त्याची आपली जी गुणवत्ता आहे ना, जी साठून राहून जे हे होणार आहे त्यापेक्षा ढवळत राहिल्यानंतर त्याची जीवामृतची जी गुणवत्ता आहे ती अजून चांगल्या पद्धतीने मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हवेतला ऑक्सिजन आहे तो सतत त्याच्यामध्ये मिसळत राहतोय.
हम्म, हम्म.
त्यामुळे तुम्हाला मुळींची वाढ वगैरे व्हायला तर खूप चांगला मदत होते.
हम्म, हम्म.
तर मी धन्यवाद देतो, आपण अशा एका शेतकऱ्यांची मुलाखत घेतली आणि माझंच भाग्य आहे की अशा शेतकऱ्यांनी आम्हाला मुलाखत दिली आणि एवढ्या चांगल्या प्रकारे जी शेती केलेली आहे, तर उत्पन्नही तशाच प्रकारे आहे. पण सगळ्या शेतकऱ्यांना माझी अशी विनंती आहे की अशाच चांगल्या प्रकारे शेती व्हावी, म्हणजे अशी टेक्निकली शेती केल्यानंतर भविष्यामध्ये सुद्धा फायदा होईल. आणि अजून एक माझ्या व्ह्युअर्सना सांगायचं आहे की युवकांना शेतीमध्ये येण्यासाठी काय संदेश द्याल तुम्ही?
ॲक्च्युली आता काय झालंय, सगळीकडे नोकऱ्याचे हे बाकीचे प्रॉब्लेम आहेत, तर शिकलेल्या मुलांनी खरं तर शेतीत यायला पाहिजे आणि खूप चांगल्या पद्धतीने मुलं ही शेती करू शकतात आणि सगळ्यांकडे बऱ्यापैकी शेती आहेच, पण त्यांनी थोडंसं लक्ष देऊन शेती केली तर अगदी उज्ज्वल भविष्य आहे शेतीमध्ये.
नोकरीपेक्षा आणि नोकरदारांपेक्षा शेतकरी चांगला आहे का?
हे मग शेतकरी राज आहे, तो मालक आहे शेवटी. आणि उत्पादन पण त्या पद्धतीने थोडंसं तुम्हाला ज्ञान घ्यावं लागेल, त्यामधलं नॉलेज सगळ्या गोष्टी घेतल्या अगदी चांगल्या पद्धतीने शेती करता येते.
धन्यवाद, दिलेल्या माहितीबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद, तुम्ही येऊन माझी मुलाखत घेतली त्याबद्दल धन्यवाद.
<laughs> Thank you.